दरवेळेस उन्हाळा आला की सगळ्या ब्युटी तज्ञांकडून आणि डॉक्टर्स कडून आपल्याला एकच गोष्ट ऐकू येते, ती म्हणजे त्वचेची काळजी घ्या आणि सनस्क्रीन लावा. पण सनस्क्रीन नेमकं काय करतं, ते किती महत्वाचं आहे आणि नेमकं कधी लावावं याबाबत अनेक प्रश्न सर्वांच्याच मनात असतात. त्यातच मागे सोशल मीडियावर काही फोटोज व्हायरल झाले होते, ज्यात सनस्क्रीन वापरल्यामुळे चेहरा चिरतरून दिसत होता, पण मानेला सनस्क्रीन कधी वापरलंच नाही म्हणून त्या महिलेच्या मानेवर पूर्ण सुरकुत्या होत्या. या व्हायरल फोटोवर अनेक मीम सुद्धा बनले होते. सध्या उन्हाळ्यातील तापमानामध्ये सातत्याने वाढ होत आहे. लोकांना घराबाहेर पडणं कठीण झालंय. रणरणत्या उन्हात बाहेर फिरण्याने उष्माघात, डिहायड्रेशन तर होतच, पण त्याचबरोबर त्वचेचं सर्वाधिक नुकसान होत असतं. सूर्याच्या हानिकारक अल्ट्राव्हायोलेट किरणांमुळे त्वचा जळते. जर तुम्ही त्वचेचं संरक्षण न करता उन्हात फिरला तर त्वचा टॅन सुद्धा होते. सनबर्न अशा समस्या सुद्धा उद्भवू शकतात. अनेकदा काही लोक त्वचेवर सनस्क्रीन लोशन लावणं टाळतात. काही लोकांना त्याचे फायदे किंवा कोणत्या प्रकारचं सनस्क्रीन विकत घ्यावं हे माहितीच नसतं. तर मग उन्हाळ्यात सनस्क्रीन लावण्याचे नेमकं फायदे काय आहेत हे जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. उन्हाळ्यामध्ये त्वचेचं संरक्षण न करता घराबाहेर पडल्याने सूर्याच्या हानिकारक किरणांमुळे त्वचेचं कोलेजन, त्वचेच्या पेशी आणि त्वचेची लवचिकता यांचं मोठं नुकसान होत असतं. तसेच तुमची त्वचा लहान वयातच सुरकुतलेली किंवा वृद्ध दिसू लागते. तुम्हाला त्वचेचा रंग फिकट होणं, बारीक रेषा, सुरकुत्या, निस्तेज, कोरडी, निर्जीव त्वचा यांचा त्रास सुद्धा सुरू होऊ शकतो. सनस्क्रीनच्या संरक्षणाशिवाय तुम्ही लहान वयातच म्हातारे दिसू लागाल. जर तुमचं वय वीस ते तीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही सनस्क्रीन वापरणं आवश्यक आहे, जेणेकरून तुम्ही लवकर वृद्धत्वाची लक्षणं टाळू शकता. जेव्हा तुमची त्वचा सूर्यप्रकाशाच्या थेट संपर्कामध्ये येते तेव्हा एक्झिमा असल्यास ही समस्या आणखी वाढू शकते. अतिनील किरणोत्सर्गामुळे त्वचेचा एपिडर्मिस लाल होऊ शकतो, तसेच सूज येऊ शकते. सनब्लॉकचा नियमित वापर केल्यास या हानिकारक किरणांमुळे जळजळ होण्याची शक्यता कमी होते. जर तुमची त्वचा खूपच संवेदनशील असेल आणि त्वचा लाल झालेली असेल तर ज्यामध्ये झिंक ऑक्साईड किंवा टायटॅनियम डायऑक्साईड सारखी हानी न पोहोचवणारे रसायन असतील असं सनस्क्रीन वापरावं. उन्हाळ्यामध्ये दररोज सनस्क्रीन लोशन लावून घराबाहेर पडल्याने टॅनिंगचा त्रास बिलकुल होत नाही. अशाच प्रकारचं सनस्क्रीन लोशन खरेदी करा ज्यामध्ये अँटी टॅनिंग गुणधर्म आहेत. यासाठी तुम्ही किमान सन प्रोटेक्शन फॅक्टर थर्टी असलेलं सनस्क्रीन लोशन खरेदी करू शकता. अल्ट्राव्हायोलेट किरणांमुळे त्वचेच्या टॅनिंगची समस्या दूर होते. दर दोन तासांनी सनस्क्रीन जरूर वापरावं. विशेषतः ज्यांची त्वचा संवेदनशील आहे त्यांनी ते वापरणं आवश्यक आहे. तुम्ही व्यायाम केल्यानंतर सुद्धा हे लावू शकता, कारण घामामुळे लोशन निघून जातं. दररोज उन्हामध्ये जाण्यापूर्वी सनस्क्रीन लावल्याने तुम्ही अल्ट्राव्हायोलेट किरणांचे हानिकारक प्रभाव टाळू शकता. यामुळे त्वचेचा कर्करोग होण्याची शक्यता सुद्धा कमी होते. हिवाळा असो, उन्हाळा असो किंवा पाऊस असो, कोणताही ऋतू असला तरी सनस्क्रीन लोशन लावायला विसरू नका. थर्टी एस पी एफ सह सनस्क्रीन दिवसातून अनेक वेळा वापरल्यास तुम्ही त्वचेच्या कर्करोगाचा धोका कमी करू शकता. जास्त वेळ बाहेर राहिल्याने दर दोन तासांनी सनस्क्रीन लावा. सनस्क्रीन लावल्याने कोलेजन, केराटिन आणि इलास्टिन सारखी त्वचेची प्रथिनं संरक्षित केली जातात. त्वचा मऊ होते, गुळगुळीत आणि निरोगी ठेवण्यासाठी ही प्रथिनं आवश्यक असतात. तुम्ही कोणतेही सनब्लॉक वापरले तरी त्यामध्ये टायटॅनियम डायऑक्साईड असणं आवश्यक आहे, जेणेकरून ते त्वचेला अतिनील किरणांपासून संरक्षण देऊ शकेल.